रेडियमच्या दुकानात जाणार आहे. पहिले तर आपण गाडी धुणार आहे. नाव दिसतंय का एकदम ठळक मित्रांनो? तिथं साप आहे काय असं वरती आलंय, <laughs> मला जितकं वाटतंय. पुढं पण जायचं नाही, परत इथून रिटर्न पडल्यावर. ए बापरे, कुठपर्यंत ये असं झालं मित्रांनो, माझे पार कंबरच मोडून जाईल. ओ संपला रोड, संपला, thank God. हो भाई, परत चालू झाला. काय चाललंय ये इथं? तर कसं आहात मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण मित्रांनो पहिले तर आपण गाडी धुणार आहे. गाडी धुवून मित्रांनो आपण ते यूट्यूबचं मित्रांनो
2 hours later.
वरती नाही का ते मित्रांनो ते नाव टाकलं होतं आपण, ते मित्रांनो ते बदलायचं मित्रांनो, म्हणजे ते नवीन ते काढून नवीन टाकायचं मित्रांनो ते रेडियम. आता आपण रेडियमच्या दुकानात जाणार आहे. पहिले तर आपण गाडी धुणार आहे, मग रेडियमच्या दुकानात जाऊन मग बघू काय करायचं. आपण राईडला पण जाऊ थोडंफार, आणि राईडला म्हणजे लय लांब नको जायला, थोडंफार जवळजवळ जाऊ मित्रांनो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता मित्रांनो आपण गाडी धुऊया, मग आपण रेडियमच्या दुकानात जाऊया.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
तर भावांना आता आपलं गाडी धुवून झालेलं आहे, बघू शकते इथं. गाडी धुवून झालेलं आहे भावांनो, मस्त चकाचक. हा मित्रांनो हे नाव टाकायचं आहे आपल्याला, हे काढून द्यायचं मित्रांनो पूर्ण. आणि नवीन मित्रांनो इथं छोटंसं टाकायचं एवढं असं, इथं यूट्यूबचं ना असं इथं असं नाव एवढं असं. तर आपण नाव टाकणार आहे पहिले. तर आपण आता आपण डायरेक्ट भेटूया मित्रांनो. थोडंफार सिनेमॅटिक शॉट घेऊ गाडीचे मित्रांनो. पुढं जाऊ मित्रांनो, ते थांबूया, मग सिनेमॅटिक शॉट घेऊया. तोपर्यंत मित्रांनो सिनेमॅटिक शॉट एन्जॉय.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई, इश्क मजहब इश्क मेरी जात बन गई.
It's on our style.
कसं वाटलं भावांना एक नंबर ना? तर सिनेमॅटिकसाठी एक लाईक करा मित्रांनो. आता जाऊया आपण रेडियमच्या दुकानात जाऊया, तर चला मग.
हाय, हे तो लेटेस्ट न्यूज.
स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल.
ये बाबूराव का स्टाईल है.
तर भावांनो, आता आपण चाललोय. आता आपण सावेडी मित्रांनो, सावेडीच्या अलीकडे तो माळी पिंपळगावचा रस्ता आहे मित्रांनो ह्यो. आता इथं बंधन लॉन आहे मित्रांनो, हुंडेकरी लॉन आहे इथं, हा इथं पुढं. आणि आता आपण थोडंफार मित्रांनो बघू शकता, नाव दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? अगं नाव दिसतंय का एकदम ठळक मित्रांनो? आता आपण मित्रांनो पहिले असं एवढं मोठं होतं तेव्हा एकदम ठळक दिसायचं, आता ठळक दिसतं का नाही काय माहिती. छोटं करून घेतलंय मित्रांनो ते नाव. आता दिसतंय का मित्रांनो? बघा तुम्ही, दिसतंय का? आणि पहिलेपेक्षा छोटं दिसत असेल मित्रांनो. आपण हायवे रोडला नाही गेलो मित्रांनो, आता इकडूनच चाललोय आपण. डी मार्टच्या मागून चाललोय मित्रांनो. आता हे हेल्मेट लय खाली खाली चाललंय लाव. ना ना ना, इकडं काय कीर्तन चालू आहे काय? कोणते तरी महाराज येणार आहे वाटतं इकडे. हो भाई साहब, आले खड्डे खुड्डे रास्ता है मित्रांनो. भाई साहब, ये क्या हो रहा है इधर? इधर से क्यों आया मैं, क्यों आया भाई मैं, क्यों आया इधर से?
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आणि इकडे बघू शकता मित्रांनो, आठरे पाटील मित्रांनो, Athare Patil school, Athare Patil public school.
हाय, ये तो लेटेस्ट न्यूज.
लय मोठं मित्रांनो, आतमधून गेलेलो तर नाही का वा, पण म्हणतात लय जण मोठा आहे मित्रांनो. बघू शकता इथून तर पार तिथपर्यंत आहे. आता बाहेरूनच कळून येतं की किती मोठं आहे. अरे स्कॉर्पिओ यांनी काय, हो तेच तेच मित्रांनो. नाव दिसतंय का ठळक सांगा बरं मला, दिसत असेल चांगलं.
आता मला पण नाही माहिती दिसते का नाही चांगलं, पण मला जितकं वाटतंय दिसत असेल थोडंफार जे का. आणि मित्रांनो काल रविवार होता 11 तारीख, आणि काल मित्रांनो इकडं गोरक्षनाथ गडावर मित्रांनो जत्रा होती असं वाटतं मला. मी पण हे पेपर वाचला होता मी, आता मला जितकं वाटतंय असं जत्रा. मला जायचं होतं मित्रांनो आपल्याला, पण काय आपण जाऊ शकलो नाही. आणि मित्रांनो बोर्डाचे पेपर आहे ते कमून आले काय माहिती, त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ थोडं टाकायला लेट होतोय. तरी मित्रांनो टाकू राहिलो तुमच्यासाठी, कसं पण होईना व्हिडिओ तर टाकावंच लागेल मित्रांनो, जे काही पण हो पण व्हिडिओ टाकणार आपण,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
टाकणार म्हणजे टाकणार. बोर्डाचे पेपर असो का काही असो पण टाकणार आपण.
लगता है ये पागल हो गया।
आणि बघू आपण बोर्डाच्या पेपरला फक्त 7 दिवस बाकी, 7. आज 12 तारीख आहे आणि 21 तारखेला पेपर आहे, म्हणजे असे 8-9 दिवस बाकी. आणि मित्रांनो आपण वडगाव गुप्तापर्यंत जाऊ, मग तिथून परत टर्न मारूया. मला कमून वाटतंय की चुकीचा अँगल झालंय,
अरे कहना क्या चाहते हो?
बघू आपण. अरे लेवर झालं वाटतं, थांब खाली घेऊया थोडं. आता बरोबर आहे का? बरोबर असं मला जितकं वाटतं. आणि भावांना आता आपण वडगाव गुप्तापर्यंत आलेलो आहे. ते वडगाव गुप्ता थोडं पुढे आहे, तिथून 2-1 किलोमीटर असेल जितकं मला वाटतं. आणि इकडे बघू मित्रांनो शेती शेती, वा सो ब्युटिफुल. जय किसान जय जवान मित्रांनो. ओ भाई साहब इथं पाणी सुटलंय मित्रांनो, पाणी टाकलं वाटतं इथं. ओ भाई तिथं साप आहे काय असं वरती आलंय, <laughs> मला जितकं वाटतंय ते पैप आहे, साप नाहीये बाबा. शेतात असतात बरं का मित्रांनो साप बिप, पण एवढे नसतात, असतात पण नसतात, ते काही करत नाही. आणि शेतकरींचा मित्र असतो मित्रांनो साप.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
आता वडगाव गुप्ता आलेले मित्रांनो. वडगाव गुप्ताचं मित्रांनो टंकी बघा, टंकी, वा बाई, पाणी पियायचं टंकी वाटतं ते, टाकी. शेंडीचा बायपासच्या पुढं जायचं का? कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं? चला मित्रांनो आपण जाऊया शेंडीचा बायपासच्या पुढंच जाऊया थोडंफार. रोड काय आहे यो, ओ हळू जावा, हळू हळू हळू, घसरून पडायचो इथंच.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पुढं पण जायचो नाही, परत इथून रिटर्न पडल्यावर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
लय वेळा पडलो मित्रांनो असं मी.
माती लई आहे दादा. अरे अरे अरे, बायपास. ओ जाने दो हमें, जाने दो, जाने दो, जाने दो. काही काही काही. अरे माती लई आहे, माती लई आहे. हे स्कूट्यांचं मित्रांनो एकच प्रॉब्लेम आहे, माती बिती आली ना लय अशा अशा होती, म्हणजे कंट्रोल नाही होत आणि डायरेक्ट असं स्लिप झालं, डायरेक्ट खाली पडलो. असं एकदा दोनदा झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या गाडीला एवढं क्रॅक्स आहे, पण ते मित्रांनो नवीन टाकून घ्यायचं आपल्याला आणि टाकून घेणार मित्रांनो. ते म्हणजे टाकून घ्यावंच लागेल, कसं तरी दिसतं मित्रांनो ते. म्हणजे मी वरती वरती मग मित्रांनो मी कलर मारला होता बरं का, थोडा सिल्वर कलर, हेच असंच कलर होता. हा तो कलर मारला, थोडाफार दिसत नाही पण बऱ्यापैकी दिसतं. म्हणजे 25% मित्रांनो राहिलेले, 75% तर गेलेले. पण क्रॅक्स जे असतात ना मित्रांनो असे आतमध्ये गेलेले, ते दिसून येतात डायरेक्ट मित्रांनो. तर असं वाटतंय मित्रांनो आपण पिंपळगावपर्यंत जावा. आता मला तर फुल मूडमध्ये आलो मित्रांनो राईडला. आता मला जितकं वाटतंय चला मग आपण राईडला जाऊया. राईडला तर निघालो, राईड राईड काय येतं डोक्यात काय माहिती. आणि यार नुसतं राईड नुसतं राईड, काय राईड राईड लावून ठेवलंय भाऊ मी एक. आता लई नको बोलायला, आपण पिंपळगावला जाऊया. पिंपळगाववरून मित्रांनो इकडे लय व्हिडिओ बनवलेले आहेत, तर काही गोष्टी नाही वाटत परत इकडं. आणि मला जितकं वाटतं मग पिंपळगावला गेल्यावर मित्रांनो आजी आजोबाला भेटून जावं मित्रांनो. मम्मीचं गाव आहे मित्रांनो ते पिंपळगाव माळवी. मग ते इकडे दरवेळेस येतो, मग आजी आजोबाला भेटूनच जातो मित्रांनो. त्याच्यामुळे म्हटलं मग इकडंच जावा. आणि नगरमध्ये एवढं काही उरलंच नाही की कुठं गेलो नाही आपण, नाही गेलेलो आहे बऱ्यापैकी, पण जाऊशी नाही वाटत. आणि सिटीमध्ये काहून मला व्हिडिओ काढू शकत नाही वाटत, मोटो व्लॉग करू शकत नाही वाटत. आणि अँगल बरोबर आहे का नाही मला त्याचा डाऊट आहे, पण आपण जाऊन दे, जसं येईन तसं तुमच्या समोर आहे काय असेल ते. रोड आहे, हे काय चाललंय ये, कितपर्यंत ये रोड, असंच चक्कर येईन मला ये. ए बापरे कुठपर्यंत ये, असं झालं मित्रांनो माझे पार कंबरच मोडून जाईल. हो हो संपला संपला रोड संपला, ओ संपला रोड संपला, thank God road संपला. हो भाई परत चालू झाला, काय चाललंय ये इथं.
मी असं तर लयच हट, कितपर्यंत रोड आहे काय माहित, नुसतं हालू राहिले. बापरे बापरे, हेल्मेट पार खाली आले. परत डबल परत असं वर घ्यावं लागतं, असं असं वर घ्यावं लागतं. मक्करे आलो राव इकडं, शेट खड्ड्याच खड्डे आहेत. मक्करे आलो इकडं, यायलाच नव्हतं पाहिजे. मला वाटलं मोडच ऑफ झाला असं. बापरे, पर गाडीचा खुळखुळा होईन वाटतं आज. हा मित्रांनो, ती गोरक्षनाथ गड आणि इकडं शिवमल्हारगड. शिवमल्हारगड दोन्ही व्हिडिओ बनवलेले आहेत. गोरक्षनाथ गडचा पण बनवलेला आहे, एकदम प्रॉपर तर नाही बनवलेला पण बनवलेला आहे. एकदम असं तिथं जाऊन एकदम प्रॉपर बनवलेलं नाहीये, पण असं फुल एन्जॉय करत मित्रांनो तिथं गेलेलं आहे. सीताची नाणीला गेलेलं आहे तिथूनच मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला तिथं ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तो नक्की बघा. आणि शिवमल्हारगडचं पण मित्रांनो मी देऊन टाकेन. त्याला खंडोबा टेंभी असं काहीतरी म्हणतात, टेंभी पण म्हणतात त्याला, टेंभी. आणि मित्रांनो पिंपळगावला पोहोचलेलो आपण. हाताला दुखं राहिले, बापरे. लोक कसे जात असते ना असं, हात फार काकडून गेलेत, म्हणजे असे दुखू राहिले तरी. तर आपण पिंपळगावला पोहोचलेले. टंकी मित्रांनो पिवळं पिवळं कवन करून टाकले याला. वडगावमध्ये पण पिवळं केलेलं आहे, इथं पिवळं केलेलं आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा? आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. भेटूया मित्रांनो अशाच भारी व्हिडिओमध्ये. भारी आवडला का मित्रांनो? पण नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो नक्की. पण मला आवडला असेल तरच करा बरं का, मला नाही वाटत तुम्हाला आवडला असेल. करा लाईक जे जे आवडला असेल तरच, नाही तर राहून द्या मित्रांनो. व्हिडिओ बघितला नाही पर्यंत लय झालं मित्रांनो. आणि भेटूया मित्रांनो असंच एक पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
अंगावर घेईन त्याला, शिंगावर घेईन त्याला, चांगलाच लावीन मी खास. घोडा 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 लावीन तुला, रपावण्या घोडा लावीन तुला, घोडा लावीन तुला, रपावण्या घोडा लावीन तुला.